औंढा नागनाथ तालुक्यातील शिरड शहापूर ग्रामपंचायतमध्ये बनावट नमुना आठ दस्तऐवज तयार करून खरेदी खत केल्याची तक्रार तेरा जुलै शनिवार रोजी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली. ग्रामविकास अधिकारी जी पी हलबुर्गे यांच्या सदरील प्रकार लक्षात आल्यानंतर ग्रामसेवक हलबुर्गे यांनी दुय्यम निबंधक औंढा नागनाथ येथे तक्रार दिली. तत्कालीन ग्रामसेवक एस एम मुकणे या स्वतःला वाचवण्यासाठी औंढा नागनाथ येथील पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेल्या होत्या की काय, अशा सुद्धा चर्चा रंगू लागल्यानं चर्चेला उधाण आलंय. औंढा नागनाथ येथे त्यांची तक्रार घेतली नसल्यानं त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे लेखी तक्रार दिली आहे. यावेळी काय म्हणाल्यात त्या पाहूयात.
मी ग्रामसेविका एस एन मुकणे शिरडशहापूर येथे पूर्वी कार्यरत होते. सध्या मी शिरडशहापूर येथे कार्यरत नसताना माझ्या खोट्या सह्याचा गैरवापर करण्यास आलेला असा रजिस्टर ऑफिसला उघडकीस आल्याने मी तक्रार अर्ज नोंदवत आहे.
सन दोन हजार वीस ते एकवीसमध्ये एस एम मुकणे ग्रामसेवक म्हणून ग्रामपंचायत शिरड शहापूर येथे कार्यरत होत्या. सध्या त्या येळेगाव सोळंके येथे कार्यरत आहेत. दहा जुलै रोजी नांदेड येथील मोहम्मद कलीम अब्दुल वाजिद, मोहम्मद अब्दुल मुजीब अब्दुल रशीद व परभणी येथील सुरैया सिकंदर, हिंगोली येथील आकाश धनमणे, यू एम वानखेडे यांनी संगनमत करून बनावट नमुना आठ व गावठाण प्रमाणपत्र तयार करून अकरा जुलै रोजी प्रमाणपत्रावर तत्कालीन ग्रामसेवक एस एम मुकणे यांच्या बनावट सह्या तसेच ग्रामविकास अधिकारी यांचे बनावट शिक्के तयार करून त्या आधारे दुय्यम निबंधक कार्यालय औंढा येथे खरेदी खताद्वारे नोंदणी केली आहे, असे तक्रारीत म्हटलं आहे. शिरड शहापूर या गावचा माझा कोणताही संबंध नसताना खरेदी खताची नोंदणी करून फसवणूक केली आहे. या लोकांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी तत्कालीन ग्रामसेविका एस एम मुकणे यांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. सध्या कार्यरत असलेले ग्रामविकास अधिकारी जी पी हलबुर्गे यांनी सुद्धा दुय्यम निबंधक औंढा यांना तक्रार देऊन मागणी केली की मोहम्मद कलीम अब्दुल वाजिद, मोहम्मद अब्दुल मुजीब अब्दुल रशीद, सूर्याबी सिकंदर खा यांनी ग्रामपंचायत शिरड शहापूर येथील नमुना आठ गावठाण प्रमाणपत्र, नमुना सात पावती दस्तऐवज खोटे सादर करून खरेदी खत तयार करून फसवणूक केली आहे. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. विशेष म्हणजे संबंधित दस्तऐवज खतांची ग्रामपंचायत कार्यालयात कुठल्याही प्रकारची नोंदणी नाही. यामुळे आता चर्चेला उधाण आलं आहे. त्यानंतर आता सोळा जुलै रोजी दुय्यम निबंधक अधिकारी शिवमूर्ती मुरटकर यांनी शिरड शहापूर येथील ग्रामपंचायतला पत्र दिलं आहे. यामध्ये बदली आदेशाची प्रत, हजेरीपटाची संबंधित दिनांकांची छायांकित प्रत, ग्रामपंचायत कार्यालयीन स्थावर मालमत्ता गावठाण अभिलेखाची प्रत, नमुना सातची सामान्य पावती अभिलेख व इतर पूरक कागदपत्रांसह दिनांक तेवीस जुलै रोजी या सर्व पुराव्यासह हजर राहून जबाब नोंदवण्यासाठी पत्र दिलं आहे.
हद्दीतील दस्तावेज माझ्याकडे सादर केलेले होते. एक अंदाज तारीख आपली दहा तारखेची होती. त्याच्यानंतर बारा तारखेला बारा सात दोन हजार चोवीसला ग्रामसेवक हलगुरे साहेब आणि मुकणे मॅडम यांनी एक तक्रार दिली की बाबा सदर दस्तावेज गावठाण नंबर ह्या आमच्या मा अभिलेखामध्ये नाही आहे, अशी तक्रार दिली. त्याची दस्त काढून काढून आजच्या तारखेत ग्रामसेवक अधिकारी ग्रामपंचायत कार्यालय शिरडशहापूर यांना एक आपण पत्र काढलेलं आहे, ते दाखवू शकता तुम्ही. सही झालेली नाही, आणखी त्यांची ओशी भेटलेली नाही आहे. आज त्यांना संध्याकाळपर्यंत किंवा त्यांच्या व्हॉट्सअपवर आज किंवा मेलवर पाठवण्यात येईल. त्याचा खुलासा आल्या आल्याबरोबर नंतर याच्यानंतर कारवाई सुरू होईल आपली. मध्ये ह्याच प्रकरणामध्ये पहिली वेळेस हे तीन दस्त झालेले आहेत एकाच दिवशी. असं माझ्याही निदर्शन आतापर्यंत आलेलं नाही किंवा कोणी कंप्लेंट किंवा तक्रार वगैरे केलेली नाही आहे. जर असेल शंभर टक्के नाही आहे, कारण आम्हाला सर्च करता येते तसं, पण फक्त सध्या तरी तीन दस्त आहेत.
सदरील प्रकरणामध्ये आपण कुठल्या प्रकारची फिर्याद वगैरे दिली का पोलीस स्टेशनला? काय काय मॅटर?
नाही नाही आणखी सध्या दिलेली नाही आहे. सध्या ग्रामसेवकाकडून अहवाल मागून घ्यायचा आहे बाकीचा. कसं काय त्या दिवशी बारा तारखेला त्यांनी माझ्याकडे नोंदणीकृत दस्त जे झालेले आहेत तीन, ते आणखीही त्यांनी बघितलेले नाहीत असं मला वाटते. त्यामुळे कोणावर अन्याय वगैरे होऊ नये किंवा ज जास्त तक्रारी होऊ नयेत, यामुळे आज दिनांक कालच काढलं होतं संध्याकाळी, आज दिनांक रोजी फायनल करून पत्र आज ग्रामसेवक शिरडशहापूर यांना पत्र मी स्वतः किंवा त्याला बोलून किंवा मी ग्रामपंचायतला जाऊन पत्र देईल किंवा मेलवर व्हॉट्सअपवर आज टाकून देईल त्यांना.
काय नमूद केलं आहे नेमक्या पत्रामध्ये काय?
पत्रामध्ये जे पत्र त्यांनी ग्रामसेवक हलगुरे साहेब आणि मुकणे मॅडमनं जे प्रश्न विचारले सांगितलं होतं की बाबा अशी अशी नोंद गावठाणची नोंद आमच्या कार्यालयात नाही, शिक्का आमचा नाही, असं तसं केलेलं आहे. पण मला अशी शंका होती की त्यांनी दस्त बघितले नव्हते, त्यामुळे माझ्या पत्रासोबत तिन्ही दस्त दस्तावेज जे माझ्याकडे नोंदणी करत आहेत ते पाठवत आहे या पत्रा.
या सर्व प्रकरणावरती बनावट खोटे दस्तऐवज सादर करून मालमत्ता रजिस्टर केल्याप्रकरणी आता औंढा नागनाथ येथील सब रजिस्टर तक्रार देणार का, हाच मोठा प्रश्न आहे. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे असे खोटे बनावट दस्तऐवज या अगोदरही केले होते का, या अगोदरही अशा नोंदी केल्या का, हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. यामध्ये स्वतःला वाचवण्यासाठी आपापल्या पद्धतीनं प्रत्येकजण प्रयत्न करत असल्याच्या चर्चा रंगत असल्या तरी दुय्यम निबंधक अधिकारी हे भूमिका कशी भूमिका घेतात आणि कोणावर कारवाई होते हे लवकरच स्पष्ट होणार आहे. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.